नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत नुसती गाणी गाणी आणि गाणीच. हो प्रेक्षकांनो, फक्त फक्त गाणीच आहेत. तसाच भाग आज आपण इथे रेकॉर्ड करणार आहोत. खूपच खूप सुंदर आणि कमाल धमाल असणार आहे. फायनली सुनीता घरी आलेली असते. त्याचबरोबर काव्याला समजलेलं असतं की सुनीता कुठल्या तरी हेतूनेच घरामध्ये आली आणि ही का आली, कशासाठी आली, काही जरी झालं तरी जीवा ह्यांच्यासमोर यायला नकोय असा इकडे ती विचार करत असते. आणि त्यामुळे प्रेक्षकांना फायनली आता आपण इथे पाहत आहोत की काव्या खूप सुंदर अशी तयार होऊन आलेली असते. त्याचबरोबर इथे पार्थसुद्धा छान तयार होऊन आलेला असतो. दुसऱ्या बाजूला जीवा तयार होत असतो, तर नंदिनी सुंदर अशी साडी इथे नेसून आलेली असते आणि गाणं प्ले झालेलं असतं, का कळे ना कुणास हे गाण्याचे बोल आहेत आणि ते गाणं इथे सुरू झालेलं असतं, प्ले झालेलं असतं आणि दोघंसुद्धा एकमेकांकडे पाहत असतात. तिकडे काव्या आणि पार्थ, तर इकडे जीवा आणि नंदिनी, कारण सेम सेम असतं रंग वगैरे. त्याचबरोबर मानिनीने ज्या साड्या त्यांना दिलेल्या आहेत त्या साड्या इथे त्या दोघींनी नेसलेल्या असतात. त्याचबरोबर जे काही दागिने इथे त्यांना दिलेले आहेत ते दागिनेसुद्धा त्यांनी इथे घातलेले असतात आणि त्यामुळे त्या आज खूप छान अशा दिसत असतात. जे काही जीवा नंदिनीच्या नात्यामध्ये सुद्धा बरंच काही इथे विघ्न आलं होतं. इथे जीवाने ज्या गोष्टी केलेल्या आहेत त्यामुळे नंदिनी चिडलेली होती, पण तरीसुद्धा आता सगळं काही शॉर्टआउट झालेलं असतं. आणि त्याचबरोबर इथे आता दिवाळीचा सण असतो आज आणि त्या खूप छान पद्धतीने इथे साजरा करणार असतात. दोघं एकमेकांकडे पाहत असतात, इकडे सेम आणि तिकडे सेम सेम पद्धतीने सगळं काही झालेलं असतं. तर आता आपण पाहतो की दुसऱ्या बाजूला इकडे खाली सगळेजण जमा झालेले असतात. ह्या चौघांचीसुद्धा सगळेजण वाट पाहत असतात. आता पार्थ जो आहे तो काव्याच्या जवळ जातो आणि तो तिला हळूच म्हणत असतो, छान दिसताय असं म्हटल्यानंतर काव्या मात्र फक्त पार्थकडे पाहतच राहते, ती त्याला काहीच बोलत नाही. त्यानंतर पुन्हा एकदा पार्थ सेम त्याच पद्धतीने तिला म्हणत असतो. तर इकडे दुसऱ्या बाजूला सुद्धा सेम पद्धतीने जीवा नंदिनीला म्हणत असतो, खूप सुंदर दिसतेस. त्याचबरोबर इकडे सेम दुसऱ्या पद्धतीने पार्थने काव्याला म्हटलेलं असतं की छान दिसताय म्हणून. असं म्हटल्यानंतर आता काव्या पार्थकडे फक्त पाहतच असते आणि काव्या असं म्हटल्यानंतर त्याने एक हात त्याचा पुढे केलेला असतो. काव्याला समजत नसतं, खरं तर काव्याचं सुद्धा अजिबात लक्ष नसतं पार्थकडे. इकडे सेम पद्धतीने सेम तसंच सुरू असतं. आता पार्थने एक हात पुढे केलेला असतो, त्यामुळे काव्या गोंधळून गेलेली असते, तिचं लक्ष त्याच्या चेहऱ्याकडे असतं आणि तेव्हा ती म्हणत असते, काय देशमुख. तेव्हा तो लगेचच म्हणत असतो, काव्या शुभ दीपावली असं म्हटल्यानंतर लगेच आता इकडे काव्यासुद्धा समोर हात करते आणि हातात हात घालूनच त्याला शुभ दीपावली असं विश करत असते. तर इकडे दुसऱ्या बाजूला सुद्धा खूप सुंदर दिसतेस असं म्हटल्यानंतर आता प्रेक्षकांनो तिकडे तर विश करून झालेला आहे, पण इकडे काय होतं, दोघेसुद्धा ना एकत्रच हॅपी दीपावली असं म्हणत असतात. आता दोघं सोबतच म्हटल्यानंतर पुन्हा हसायला लागत असतात. आता इकडे काव्याने पुन्हा रिटर्न त्याला विश केलेलं असतं. ती म्हणत असते, पार्थ तुम्हाला दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर इकडे दोघांनी सुद्धा पुन्हा एकदा हॅपी दिवाळी असं म्हटलेलं असतं.
फायनली ते गाणं संपतं बरं का. तर आता दुसऱ्या बाजूला आपण वळूयात. इकडे सुनीताची आता देशमुखांच्या घरी जाण्याची तयारी असते आणि देशमुखांच्या घरी जाण्यासाठी ती खूपच जास्त आतुर झालेली असते, कारण जे काही CCTV footage तिने पेनड्राईव्हमध्ये सेव्ह करून ठेवलेलं असतं ते CCTV footage तिने एकदा लॅपटॉपलासुद्धा चेक केलेलं असतं आणि त्यानंतर तो जो पेनड्राईव्ह आहे ना तो मिठाईच्या बॉक्समध्ये ठेवून तो बॉक्स आता त्या पिशवीमध्ये ठेवलेला असतो. त्यावर लगेचच आता तिथे रजनी येते आणि ती म्हणत असते, हॅलो मॅम, तुम्ही खरंच खूप खुश आहात आज, तुम्हाला दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. त्यावर ती म्हणत असते, तुलासुद्धा दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तेव्हा तुम्ही खूप आनंदात आहात, खुश आहात, फायनली तुम्हाला CCTV footage मिळालं. हो तर मला CCTV जे पाहिजे होतं ते फुटेज इथे मला मिळालेलं आहे. तेव्हा ती मुलगी म्हणत असते, पण मॅम मला एक गोष्ट समजली नाही, आपल्या कॅफेमध्ये जर असे काहीतरी वेगळा प्रकार जर घडला तरच आपण CCTV footage काढतो, मग आत्ता का बरं? तेव्हा इकडे सुनीता म्हणत असते, हो तर आत्तासुद्धा खूप वेगळाच प्रकार इथे घडलेला आहे, त्यामुळेच हे CCTV footage मी इथे काढलेलं आहे आणि त्यामुळेच मला हे CCTV footage पाहिजे आहे. आणि तेव्हा इकडे आता बॉम्ब तर फुटणार आहे आणि दिवाळीचे फटाके तर वाजणारच आहेत. आता ते कुठे वाजणार आहेत, कसे वाजणार आहेत हे आपण पाहणार आहोत. तर इकडे आता पिहू म्हणत असते, ह्या वहिन्यांना किती वेळ लागतो तयार व्हायला, एवढा वेळ कुणाला लागत असतो का, शी बाबा किती उशीर करतायत ह्या, एवढा वेळ लावला तर कसं होणार आहे, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. तेव्हा आपण पाहतो की मानिनी तिला म्हणत असते, अगं तू वेडी आहेस का, हे बघ, त्यांना साड्या नेसायच्यात आणि दिवाळीला छान छान तयार व्हायचे ना आणि छान छान दिसायचं आहे ना, त्यामुळे त्यांना एवढे छान तयार होणं गरजेचंच आहे की नाही, असं सुद्धा आता इकडे त्या बोलत असतात. तेवढ्यातच आपण पाहतो की इकडे आता दुसऱ्या बाजूला काव्या, पार्थ तर जीवा, नंदिनी हे खाली तयार होऊन आलेले असतात. आता तयार होऊन आल्याबरोबर ते म्हणत असतात, आलो आलो आलो, आम्ही फायनली इथे तयार होऊन आलेलो आहोत, त्यामुळे कुणीही आता काळजी करू नये. तेव्हा पिहू म्हणत असते, हो तर कशाला काळजी करायची, किती उशीर केला आहे तुम्ही येण्यासाठी. तर इकडे मस्त आता ती लोकं डान्स करत असतात. आता डान्स करत असताना इकडे रम्या आणि त्याचबरोबर वसू ज्या आहेत त्या इकडे पाहतच असतात. रम्या आणि वसूला मात्र खूप राग येत असतो. त्याचबरोबर राग येत असताना इकडे रम्याचा जो काही प्लॅन आहे तो पूर्णतः इथे फ्लॉप होत असतो, कारण रम्याला फक्त आणि फक्त इथे त्रास द्यायचा होता आणि तिला पार्थ आणि काव्याला असं एकत्र पाहायचं नव्हतं, म्हणून ह्या सगळ्या गोष्टी ती इथे करत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की इकडे आता हे लोकं डान्स करत असतात आणि गाण्याचे बोल असतात तुझी चाल तुरु तुरु, आणि तेव्हा खूपच इंटरेस्टिंग आणि कॉमेडी पद्धतीचा डान्स यांनी इथे केलेला असतो. खूप छान वाटत असतं यांचा डान्स इथे पाहत असताना. त्याचबरोबर इकडे काव्याचे नखरे, त्याचबरोबर पार्थचं तिला त्या गाण्यात रोज मनवणं. इकडे आता काहीतरी गोष्ट झाली तर इकडे जीवाने नंदिनीला स्वारी म्हणणं, कान पकडणं, हे सगळ्या सगळ्या गोष्टी इथे होत असतात आणि त्यामुळे खूप छान असा इथे हा डान्स होत असतो. तर आता प्रेक्षकांनो, इकडे फायनली ह्या चौघांचा डान्स झाल्यानंतर ही सगळी फॅमिलीसुद्धा त्यांना इन्व्हॉल्व होते. खरं तर इकडे विक्रम नसतो, कारण विक्रमला ऐनवेळी एक मीटिंग आलेली असते आणि त्या मीटिंगमध्ये तो गुंतलेला असतो, त्यामुळे विक्रम शक्यतो इथे दाखवला नाही आहे. आणि आता फायनली ह्यांचा डान्स झालेला असतो. पिहूला हवं त्या पद्धतीने सगळ्या गोष्टी झालेल्या असतात आणि त्यामुळे सगळेजण आता खूप जास्त खुश असतात. आता डान्स तर झालेला आहे तेव्हा पिहू म्हणत असते, आता आपण पटकन जाणार आहोत आणि पटकन जाऊन इथे आता आपण फटाके वाजवणार आहोत. काही जरी झालं ना तरीसुद्धा मला फटाके पटकन वाजवायचे आहेत, फास्टमध्ये जायचं आहे. त्यावर लगेचच आता पार्थ जो आहे तो काव्यालासुद्धा चल म्हणत असतो, पण काव्या म्हणत असते नाही नाही, सॉरी सॉरी, मला अजिबात जमणार नाही आहे. त्याचं काय आहे ना, फटाक्यामुळे ना मला खूप जास्त त्रास होतो. फटाक्यांचा धूर आणि त्या सगळ्या गोष्टीमुळे ना मला खूप जास्त मळमळायला होतं आणि उगाचच मग तुमचासुद्धा सगळा मूड जाईल आणि सगळं काही स्पॉईल होईल. प्लीज त्याकरिता तुम्ही लोकं जा, मस्त एन्जॉय करा. उलट तुम्ही फटाके वाजून येईपर्यंत मी तुमच्याकरिता मस्त गरमागरम जो चहा आहे ना तो मी ते रेडी ठेवेल, त्यामुळे तुम्ही लोकं जा, असं काव्या म्हटलेली असते. त्यावर आता पार्थ म्हणत असतो, आता तुम्ही एवढंच जर म्हणताय तर काय करणार आहोत आम्ही, काहीच करू शकत नाही. तुम्हाला आम्ही बळजबरी किंवा जबरदस्तीसुद्धा करू शकत नाही ना, ठीक आहे चालेल. त्यावर लगेचच आता ती सगळी लोकं तिथून निघून गेलेली असतात आणि काव्यांनी सांगितलेलं असतं की तुम्ही नका काळजी करू, मी मस्त तुमच्याकरिता गरमागरम चहा बनवते. आणि तेव्हा मानिनी आणि त्याचबरोबर काव्या ज्या आहेत त्या दोघीसुद्धा तिथेच थांबणार असतात. आता जीवा, नंदिनी, त्याचबरोबर पिहू आणि पार्थ हे चौघेजणं फटाके वाजवण्यासाठी गेलेले असतात. तेवढ्यातच आता इथे सुनीता आलेली असते. सुनीता आल्याबरोबरच इकडे पाहते तर मानिनी म्हणत असते, अगं आली सुनीता, ये ये ये, असं म्हणून ती सुनीताचं स्वागत करत असते. तेव्हा काव्याच्या मनामध्ये प्रश्न येतो, आत्ता ह्या वेळेला सुनीता काकू आलेल्या आहेत, नशीब जीवा खाली फटाके वाजवायला गेला आहे. जर जीवा फटाके वाजवायला गेला नसता तर मग मात्र खूपच मोठा प्रॉब्लेम झाला असता. बरं झालं तो इथे फटाके वाजवायला गेलेला आहे, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. आणि तेव्हा प्रेक्षकांनो आपण पाहतो की आता लगेचच इकडे जी काही मानिनी आहे ती म्हणत असते, बस ये सुनीता, तुला दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तेव्हा आता मानिनी म्हणत असते, तुम्हा लोकांना सुद्धा दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुमच्या डोळ्यावरती जे काही इथे संशयाची म्हणण्यापेक्षा इथे अविश्वासाची विश्वासाची जी काही झापडं लावलेली आहेत ती झापडं उघडण्याची देव तुम्हाला सद्बुद्धी देवो, असं इकडे ती दिवाळीचं म्हणत असते. पण मानिनी मात्र फारसं काही तिच्याकडे लक्ष देत नाही, ती आपलं इग्नोर करते. आणि तेव्हा मानिनी म्हणत असते, हो तर अगदी तुझं बरोबर आहे. अगं काय गं काव्या, तुझ्या चेहऱ्यावरती तर खूपच जास्त ग्लो आला आहे गं, असं इकडे सुनीता म्हणत असते.
तेव्हा सुनीता म्हटल्यानंतर इकडे सगळेजण तिच्याकडे पाहतात आणि तेव्हा लगेचच इकडे सुनीता पुन्हा म्हणत असते, अगं त्याचं काय आहे ना, हे जे काही तू मंगळसूत्र घातलंयस ना ते मंगळसूत्र असं लपून का बरं ठेवलंयस तू? तू मंगळसूत्र इथे लपून ठेवायला नाही पाहिजे ना, ते मंगळसूत्र वरती काढायला पाहिजेस ना आमच्यासारखं. आमचं मंगळसूत्र बघ ना कसं वरती काढलंय आणि कसं ठसठशीत ते दिसतंय. काय झालं, नवरा आहे ही गोष्ट तुला लपवावी लागते का, किंवा लग्न झालंय ही गोष्ट तुला लपवून ठेवावी लागते का? असं करू नकोस ना, काढ ना ते मंगळसूत्र वरती काढ आणि सगळ्यांना दाखव ना. तेव्हा लगेच आता काव्या तिच्याकडे पाहत असते. मानिनीला तर कळत नाही ही अशी का बोलते म्हणून. तर आपण पाहतो की इकडे आता नंदिनी, त्यासोबत पिहू, पार्थ आणि जीवा हे चौघेसुद्धा आलेले असतात आणि चौघांनासुद्धा छान फटाके वाजवायचे असतात. पिहू म्हणत असते, चला पटकन चला, लवकरात लवकर आपल्याला जायचं आहे आणि छान फटाके वाजवायचे आहेत, कारण त्याचं काय आहे ना, यावर्षी आता सगळे फटाके मीच वाजवणार आहे हां जीवा दादा, नाहीतर लास्ट टाईमसारखं तू काय बोलत असतोस ते माहिती ना तुला, की आता पिहू तू छोटी आहेस, थांब हा फटाका असा वाजवायचा, तो फटाका तसा वाजवायचा, म्हणून तू डेमो द्यायला जातोस आणि डेमो देत असताना मात्र सगळे फटाके इथे तूच वाजवून टाकतोस ना, मग मी अजिबात तुझं ह्या वेळेला काहीच ऐकणार नाही, समजलं? कारण ना ह्या वेळेचे जे फटाके आहेत ना ते सगळे फटाके इथे मीच वाजवणार आहे, असं सुद्धा आता इकडे पिहू बोलत असते. आता पिहूने ह्या सगळ्या काही गोष्टी इथे बोलल्यानंतर प्रेक्षकांनो आपण पाहतो की आता लगेचच जीवा म्हणत असतो, ए काही काय बोलतेस ग, असं काहीही नाही हां, उगाचच नाही त्या गोष्टी बोलू नको. हो तर नाही त्या गोष्टी कुठे काय बोलते, अगदीच बरोबर बोलत आहे मी आणि काहीही चुकीचं बोलत नाही. त्यावर जीवा म्हणत असतो, बरं बरं ठीक आहे ठीक आहे, आपल्याला फोटोशूट वगैरे करायचं आहे ना, मी जातो आणि पटकन माझा मोबाईल घेऊन येतो, माझा मोबाईल इथेच राहिला आहे. त्यावर लगेचच आता पार्थ म्हणत असतो, हो आत्ता जर एक फोटो काढला ना तर त्याचं रील वगैरे बनवून किंवा तो फोटो आमच्याकडे 6 महिन्यानंतर येतो ना, असा हा जीवा आहे. तेव्हा लगेच आता इकडे नंदिनी म्हणत असते, हो तर अगदीच बरोबर बोलताय तुम्ही. आता ह्या दोघांचं इथे थोडंसं हलकंसं भांडण सुरू असतं आणि तेव्हा पिहू म्हणत असते, बघितलं इथे त्यांचे बॉम्ब आणि फटाके फुटायला लागलेले आहेत, झालं दोघांचं भांडण. असं म्हटल्यानंतर आता बाजूला जोरातच फटाक्यांचा आवाज येतो. तर इकडे आता मानिनी म्हणत असते, ये चल इथे काय बसतेस, आपण तिथे बसून मस्त गप्पा मारूयात ना आणि फराळ खा थोडासा. त्यावर मानिनी सुनीता म्हणत असते, नाही या काय झालेलं आहे ना, यावर्षीचा दिवाळीचा फराळ एवढा खाल्लेला आहे ना की त्यामुळे शुगर खूप वाढलेली आहे. तेव्हा आता मानिनी म्हणत असते, अगं असं काय करतेस, हे बघ दिवाळी म्हटलं तर थोडासा फराळ तर खावाच लागतो ना, मग एक काम कर थोडासा फराळ चाक तरी चल. असं म्हटल्यानंतर आता ती तिला ती म्हणत असते, बरं ठीक आहे, मी जे काही हे प्रसाद आणलाय ना तो मी इथे देवासमोर ठेवते. असं म्हणून आता सुनीता हातातली पिशवी जी आहे ना ती देवासमोर ठेवायला जात असते. तेवढ्यातच आता टेरेसला फटाके वाजवायला गेलेला जो जीवा आहे ना त्याचा मोबाईल विसरला असलेल्या कारणाने तो मोबाईल घेण्यासाठी खाली येत असतो. आता जेव्हा जीवा खाली येतो तर इकडे मानिनी किचनमध्ये फराळ आणण्यासाठी जात असते. तर दुसऱ्या बाजूला मात्र जी काही सुनीता आहे ती सुनीता आता इकडे जात असते तर जीवा आता मोबाईल घ्यायला येत असतो. आता काव्याच्या मनामध्ये खूपच जास्त टेन्शन आलेलं असतं. काव्या विचार करत असते, आता काय करू मी, हे सगळं काय आहे, जीवा आता खाली आलेला आहे. मी तर विचार करत होते की जीवा वरती गेला आहे बरं झालं आणि जीवा इथे नाही आहे, ह्या गोष्टी आहेत त्या बरं झालं, असा इकडे मी विचार करत होते. आणि आता तर जीवासुद्धा इथे आलेला आहे. जर जीवा आणि त्याचबरोबर इकडे आता जी काही सुनीता आहे ते दोघेजण एकत्र आले तर मग काय होणार आहे? काय शोधतोयस तू जीवा, तू खाली का आलेला आहेस? तेव्हा इकडे आता तो म्हणत असतो, अगं त्याचं काय झालंय ना, माझा मोबाईल मी इथेच कुठेतरी ठेवला आहे आणि आता इकडे फोटोशूट करायचे आहेत, फोटो काढायचे आहेत, तेव्हा मोबाईल शोधतोय तर सापडतच नाही आहे, लक्षातच येत नाही कुठे ठेवला आहे म्हणून. तेव्हा आता इकडे लगेचच काव्या म्हणत असते, मी शोधू का तुझा मोबाईल? अगं मी ठेवला आहे, तुला कसा सापडणार आहे, थांब मी शोधते. तेव्हा लगेच आता मानिनी आलेली असते आणि मानिनी म्हणते, अरे जीवा काय झालेलं आहे? अगं आई माझा मोबाईल सापडत नाही आहे. तेव्हा काव्या म्हणते, मी शोधून देऊ का? तर हो, कारण तू मोबाईल ठेवतोस आणि आम्हाला शोधावा लागतो ना. अगं काव्या, त्यापेक्षा जीवाच्या मोबाईलवर एक रिंग दे ना. तेव्हा काव्या लगेच जीवाच्या फोनवर फोन लावत असते आणि तो फोन वाजत असतो तिथे देवघरामध्ये. आता देवघरामध्ये फोन वाजल्यानंतर काव्या विचार करते, बापरे आता हा तर फोन तिथे सुनीता काकूंसमोरच वाजतोय, नाही नाही मी पटकन जाऊन घेऊन येते. तेव्हा जीवा जात असतो तर काव्या म्हणते, थांब जीवा मी घेऊन येते. तेव्हा धावतच आता काव्या जाते तर आता इकडे सुनीताने तो फोन घेतलेला असतो आणि ती तो फोन आता इकडे काव्याला देण्याचा प्रयत्न करत असते. आता काव्या म्हणत असते, आणा इकडे, तुम्ही तुमची पूजा करा ना, कंटिन्यू द्या ना प्लीज. इकडे सुनीता पाठीमागे कोण आहे हे बघण्याचा प्रयत्न करते, पण काव्या मात्र तिला अजिबात पाठीमागे कोण आहे ही गोष्ट काही बघू देत नसते. तेव्हा लगेच आता इकडे तिच्या हातून फोन घेतलेला असतो आणि जीवाला तो फोन तिने दिलेला असतो. जीवाच्या मनामध्ये विचार येतो, काव्याला काय झाले, ही अशी का वागत आहे, पण असू दे असं म्हणून तो इग्नोर करतो. तेवढ्यातच मानिनी बाहेर आलेली असते. आता फराळाचं ताट घेऊन मानिनी आल्यानंतर इकडे जो जीवा आहे त्याला त्याचा मोबाईल सापडलेला असतो. पण आता लगेचच ती म्हणत असते, अरे असं काय करतोय जीवा, थांब ना, माझी मैत्रीण आलेली आहे, तू तिला पण भेटून जाऊ शकतोस ना, ती बघ आलेली आहे. आता तेव्हा लगेचच इकडे तो म्हणत असतो, अगं आई आम्हाला फोटो काढायचे, मी मोबाईल घ्यायला आलो होतो. बाहेरून पिहूचा आवाज आलेला असतो आणि बाहेरून पिहूचा आवाज आल्यानंतर आता तो म्हणत असतो, बरं ठीक आहे मी जातो असं म्हणून जीवा तर आता तिथून निघून गेलेला असतो. तर इकडे आता काव्याला थोडंसं बरं वाटलेलं असतं. आता इकडे मानिनी म्हणत असते, ये गं चल थोडासा फराळ चाक आणि त्याचबरोबर चहा वगैरे घे ये असं म्हणून आता ती तिला डायनिंग टेबलकडे घेऊन जात असते. तर आता पाहतो आपण इकडे दुसऱ्या बाजूला फटाके वाजवण्यासाठी मस्त जीवाने फोन वगैरे आणलेला असतो, फोटो वगैरे काढण्यासाठी. आणि सगळेजण म्हणत असतात, चला आता फटाके वाजवायचेत ना फायनली. तर पिहू म्हणत असते, हो फटाके तर वाजवायचेच आहेत ना, पण मी वाजवणार आहे जीवा दादा, समजलं तुला, तू अजिबात फटाके एवढे सगळे वाजवणार नाहीस. पण इकडे जीवाच्या मनामध्ये तो प्रश्न असतोच आणखी काव्याशी का वागत होती नेमकं, का का ती मला असं वेगळंच काहीतरी वाटलं असा इकडे आता ती विचार करत असते. तेव्हा आपण पाहतो की आता विक्रमसुद्धा तिथे बाहेर आलेले असतात आणि सगळेजण तिथे डायनिंग टेबलवर येऊन बसतात. आता डायनिंग टेबलवर येऊन बसल्यानंतर खरं तर आता मानिनी आणि त्याचबरोबर इकडे विक्रमच्या मनामध्ये थोडासा संशय आल्यानंतर इकडे विक्रम म्हणत असतात, काय मग सुनीता वहिनी, तुमच्या घरामध्ये कोण कोण असतं? तुम्हाला सुद्धा दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. त्यावर आता इकडे सुनीता म्हणत असते, तुमच्या घरामध्ये ना इकडे तुम्हाला सांगू का, मी, माझा मुलगा आणि सून आम्हीच तिघेजण असतो. आता सुनाचं तर काय वेगळंच सुरू असतं आणि मुलगा तर काय सारखं बायको बायकोच करत असतो. आता तेव्हा मानिनी तिला समजावते. मानिनी म्हणते, अगं आता आपण सासवा झालेलो आहोत. जेव्हा आपण सून होतो, सुनेच्या भूमिकेत होतो, तेव्हासुद्धा आपलं सेम तसंच होतं ना. मग मला सांग, त्या मुली आता इकडे माहेरहून सासरी येतात, मग त्यांचा आधार एकमेव तोच असतो ना. मग आपण सुद्धा वेळेनुसार काळानुसार बदललं पाहिजे की नाही? आता जसं आपल्याला आपल्या नवऱ्याची साथ असते तसं त्यांनासुद्धा त्यांच्या नवऱ्याची साथ असायला हवी ना. आपण सुद्धा थोड्याशा गोष्टीकडे दुर्लक्ष केलं पाहिजे ना सुनीता. तेव्हा मात्र सुनीता शांतच बसलेली असते. तर आता काव्या आलेली असते आणि काव्याने पुन्हा यांच्यासाठी काहीतरी खायला आणलेलं असतं. आता जेव्हा काव्या तिथे येते तेव्हा मात्र पुन्हा एकदा सुनीता टोमणाच मारत असते. ती म्हणत असते, हो बाई मानिनी, तू बरोबर बोलतेस, पण तुला सांगू का, हल्लीच्या सुना येतात तर त्या इकडे सासरमध्ये येऊन त्यांचे त्यांचेच रंग भरायला सुरुवात करतात. तेव्हा आता मानिनी पुन्हा म्हणत असते, अगं हो मग बरोबरच आहे ना, त्यांचे रंग त्या आपल्या इथे आपल्या घरी येऊन भरतायत, ही आनंदाचीच गोष्ट आहे ना. काही सुना चांगले रंग भरतात तर काही सुना वेगळे रंग भरतात. अगं हो ते तर बरोबरच आहे. काव्या तू तिकडे का उभी आहेस, ये ना जरा माझ्यापाशी येऊन बस, माझ्या बाजूला ये जरा. अगं त्याचं काय आहे ना, यानंतर इथून पुढे असं माझ्या बाजूला किंवा इथे बसायला मिळतंय की नाही? का गं असं का म्हणतेस तू? आणि तेव्हा मानिनीने विचारल्यावर सुनीता म्हणत असते, नाही गं म्हणजे काय ना, ती या घरची सून आहे आणि या घरची सून असल्या कारणाने ती सतत कामामध्ये बिझी असेल, काम करत असेल ना, म्हणून मी म्हटलं की इथून पुढे तिला माझ्याजवळ येऊन बसता येते की नाही, म्हणून म्हटलं ये आणि माझ्याजवळ बस. तेव्हा आता काव्या लगेच सुनीताच्या बाजूला जाऊन बसते. त्याचबरोबर आता इकडे सुनीता मात्र खूपच विचित्र बोलत असते. ती म्हणत असते,
नाही म्हणजे काय आहे ना, घरात दिवाळी सण आहे म्हटल्यावर बसायला मिळायचं नाही ना. तेव्हा इकडे आता लगेचच जे विक्रम आहे त्यांना राग येतो आणि ते म्हणत असतात, हे काय चाललं आहे सगळं आणि बसायला मिळायचं आहे, मिळणार नाही वगैरे वगैरे म्हणजे नेमकं काय? त्यावर आता इकडे सुनीता सावरासावर करते आणि म्हणत असते, म्हणजे काय दिवाळी सण वगैरे आहे ना, त्यामुळे मी आपलं सगळ्या काही गोष्टी इथे बोललेली आहे. तेव्हा आपण पाहतो की आता लगेचच चकली पुढे असते आणि चकली पुढे असताना इकडे सुनीता ती चकली टेस्ट करण्याचा प्रयत्न करत असते. तर इकडे चकली टेस्ट करत असताना ती म्हणत असते, वाव मस्त गोल गरगरीत चकल्या बनवलेल्या आहेत. म्हणजे काय गं काव्या, तू ह्या चकल्या बनवल्या असशील ना, म्हणजे कसं आहे ना, ह्या चकलीसारखंच तुलासुद्धा गोल गरगरीत आणि गोल गोल फिरवता येतं माणसांना, बरोबर आहे ना? तेव्हा आता इकडे म्हणजे असं का म्हणताय तुम्ही? तेव्हा काय गं काव्या, कोणी बनवल्या आहेत चकल्या सांगशील का? तेव्हा काव्या म्हणत असते, नाही मी नाही बनवल्या चकल्या, चकल्या नंदिनी ताई आणि असं म्हटल्यानंतर पुन्हा सुनीता तिच्याकडे पाहते आणि म्हणत असते, आणि म्हणजे कोणी बनवल्यात. तर आता प्रेक्षकांनो, हा रिव्ह्यू आजच्या भागातला इथेच संपतो. उद्याच्या भागामध्ये खूपच इंटरेस्टिंग असं दाखवलेलं आहे, कारण उद्याच्या भागामध्ये आपण पाहतो की आता इकडे सुनीता फायनली म्हणत असते एवढं सगळं होऊनसुद्धा फायनली इथे त्या मुलाचा जो काही चेहरा आहे किंवा त्या मुलासोबत तुझं जे अफेअर आहे ते तू सगळ्यांसमोर आणलेलंच नाही असं ना, म्हणजे नेमकं तुला काय म्हणायचं आहे सुनीता, अशी का बोलतेस तू, मानिनी विचारत असते. तेव्हा सुनीता म्हणते, हो मी अगदीच जे बोलते ते खरं बोलत आहे, कारण काव्याचं ज्या मुलासोबत अफेअर होतं आहे ही गोष्ट ही किंवा त्या मुलाचा खरा चेहरा किंवा तो मुलगा कोण आहे काय आहे ह्या सगळ्या गोष्टी मी इथे आज तुम्हाला दाखवण्यासाठी आलेले आहे आणि त्याचा ठसठशीत असा मी इथे पुरावासुद्धा घेऊन आलेले आहे असं इकडे आता ती बोलत असते. तेव्हा आपण पाहतो की आता तो पुरावा पेनड्राईव्हला लावल्यानंतर काव्याच्या पायाखालची जमीनच सरकते. तिला तर खरंच खूप मोठा धक्का बसलेला असतो की आता इकडे जी सुनीता आहे, सुनीताने CCTV footage आणलेला आहे आणि ते सर्वांसमोर ती दाखवण्याचा प्रयत्न करते. तेव्हा आपण पाहतो की विक्रम एका बाजूला तर आता इकडे मानिनी एका बाजूला उभी असते. तर आता प्रेक्षकांनो, हे दोघेजण दोन बाजूला उभे असताना आता ते तिला आधार देतील का, किंवा जे काही CCTV footage इथे दाखवण्यात आलेला आहे त्या CCTV फुटेजमध्ये जो काही जीवा इथे दिसत आहे त्यावर विक्रम मानिनी काय निर्णय घेतील.